मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे एकोणचाळीस. चला तर सुरू करून बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो फार छान आहे. शिवशंकराचे प्रतीक काय असतं? रुद्राक्ष. आणि या रुद्राक्षाबद्दल आपण संपूर्ण माहिती आज घेऊया. बघूया विषय काय. पृथ्वी तलावर रुद्रदेवाचा साक्षात प्रतिनिधी रुद्राक्षाला मानले जाते. रुद्राक्षासारखी चमत्कारिक भाग्यवर्धक वस्तू क्वचितच या जगात दुसरी कोणती असेल. रुद्राक्ष धारण केल्यामुळे आध्यात्मिक उत्कर्ष तर होतोच, शिवाय अनेक भौतिक व्याधीपासूनही मुक्ती मिळते. हृदयरोगासाठी रुद्राक्ष धारण करणे रामबाण आहे. बघूया मित्रांनो पुढे काय ते. रुद्राक्ष एकमुखी, द्विमुखी, त्रिमुखी, चतुर्थमुखी, पंचमुखी, सप्तमुखी, नवमुखी असे चौदामुखी पर्यंत वेगवेगळे रुद्राक्ष धारण केल्यामुळे सर्व प्रकारचे सुख, ऐश्वर, धन, संपत्ती, आरोग्य, रिद्धी सिद्धी प्राप्त होतात. Very good. रुद्राक्षाची अशी वेगवेगळी रूपे असतात, तशीच त्यापासून वेगवेगळी फळे मिळत असतात. याविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर पुढे बघूया. एकमुखी रुद्राक्ष हे साक्षात शिवशंकराचे रूप मानले जाते. तंत्रात याला खूप महत्त्व आहे. तांत्रिकाच्या मते महायोगी वा महाभोगीच एकमुखी रुद्राक्ष धारण करण्यास समर्थ असतो. या रुद्राक्षाने भक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त होते. याच्या फक्त दर्शनानेच ब्रह्महत्येचे पापही नष्ट होते. Very good. एकमुखी रुद्राक्ष खूपच दुर्मिळ मानले गेले आहे. हे माणसाचे सर्व प्रकारचे त्रास शमवून सारे मनोरथ पूर्ण करते. वा, पुढे बघूया. द्विमुखी रुद्राक्ष. या रुद्राक्षाला तांत्रिक अर्धनारी नटेश्वराचे रूप मानतात. गोहत्येसारखे पाप हे धारण केल्यामुळे नष्ट होते. हे रुद्राक्ष मोक्षही देते आणि वैभवही प्रदान करते. त्रिमुखी रुद्राक्ष. हे रुद्राक्ष रुद्रदेवाच्या अग्निविग्रहाच्या रूपात स्वीकारले जाते. हे धारण केल्यामुळे अग्निदेव प्रसन्न होतो व धन आणि विद्येचे वरदान देतो. हे धारण केल्यामुळे स्त्री हत्येचे पातक नष्ट होते. चतुर्मुखी रुद्राक्ष हे ब्रह्मदेवाचा अवतार मानले जाते. जो पुरुष हे धारण करतो तो अध्यात्म अध्यात्म धर्मात्मा होतो. हे सर्व प्रकारच्या जीवहत्येच्या पापापासून मुक्ती देते व धारणकर्त्याला संपत्ती देते. Very good. पंचमुखी पंचमुखी रुद्राक्ष काय बघूया. हे तंत्रात कालाग्नीचे प्रतीक मानले गेले आहे. यामध्ये पंचब्रह्माचे पंचब्रह्माचे निवास असते. हे धारण केल्यामुळे भक्ती आणि मुक्ती मिळते.
सर्व प्रकारची दुःखे दूर होतात, तसेच परस्त्री भोगाचे पापही नष्ट होते. षटमुखी रुद्राक्ष. याच रुद्राक्षात कार्तिक स्वामीचा वास असतो. श्री गणेशाचाही यामध्ये वास असल्याने मानले जाते. याने विद्याप्राप्तीसाठी मदत मिळते. या रुद्राक्षात मोठा चमत्कारिक आहे. एकवीस दिवस दुधात हा रुद्राक्ष बुडवून वा स्पर्श करून ते दूध प्यायल्यास मस्तक आणि मुखाचे विकार दूर होतात. स्मरणशक्ती वाढते. हा रुद्राक्ष रामबाण आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा रुद्राक्ष रामबाण आहे. खूप साऱ्या स्त्रीरोगातही हा रुद्राक्ष लाभदायक आहे. हिस्टेरिया आणि मिरगीसारख्या रोगामध्ये हा धारण केल्यास फायदा होतो. Very good. सप्तमुखी रुद्राक्ष. यामध्ये अनंगाचा वास मानला गेला आहे. अनंग याच देवाला मानतात ज्याने कामबाण चालवल्यानंतर शिवशंकराने आपल्या त्रिनेत्रातून ज्वाला उत्पन्न करून भस्म केले होते. या रुद्राक्षाच्या अग्निदेवता सात मातृका आणि सप्तर्षी आहेत. हे धारण केल्यामुळे महालक्ष्मीचा वरदहस्त मिळतो. माणसाला आरोग्य व मान मिळतो. दारिद्र्य नष्ट होते. सुवर्ण चोरीचे पाप यामुळे नष्ट होते. अष्टमुखी रुद्राक्ष. अष्टमुखी रुद्राक्ष काय ते बघूया. यामध्ये श्री गणेश आणि बटुक भैरवाच्या तांत्रिक रूपाचा निवास असतो. हा रुद्राक्ष आयुष्यदाता असतो. हा धारण केल्यामुळे परस्त्री गमन व अनादी चोरीचे पाप नष्ट होते. नवमुखी रुद्राक्ष. हे धर्मराजाचे स्वरूप मानले जाते. यामध्ये साक्षात दुर्गामाता भैरवासोबत निवास करीत असते. हा धारण केल्यामुळे सर्व प्रकारची कार्ये सिद्धीस जातात. धारणकर्त्यावर कोणत्याही प्रकारचे दुराचारी कर्माचा प्रभाव पडत नाही. मृत्यूची भीती नसते. अपघातापासून संरक्षण होते. तसेच सर्व प्रकारची पापे नष्ट होतात. अरे वा. दशमुखी रुद्राक्ष. याचा मुख्य देव जनार्दन व दहा दिशापालक मानले गेले जाते जाते. हे धारण केल्याने सारी मनोरथे पूर्ण होतात. दश दिशांत याच्या प्रेमाचा विस्तार होतो. सर्व ग्रहाच्या पीडा शांत होतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि याच्याच क्रमशः असलेल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी आणखीन पण पाच मुख मुखी रुद्राक्षाची माहिती पुढे सांगेन. तर आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.